रुद्रयंत्राची स्थापना शास्त्रोक्त पद्धतीनं घरच्या घरी कशी करायची? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रुद्रयंत्राची स्थापना घरच्या घरी आपण कशी करू शकतो. ज्यांना नवीन यंत्र आणायचं आहे त्यांच्यासाठी खूप हेल्पफुल हा व्हिडिओ होणार आहे, कारण रुद्रयंत्र प्रत्येकाच्या घरामध्ये पाहिजे. कारण जसं स्त्रीयंत्राची आपण सेवा करतो लक्ष्मी प्राप्तीसाठी, तसंच रुद्रयंत्राची सेवा करायची आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती त्याची सांगितली होती की रुद्रयंत्राचे काय काय आपल्याला फायदे होत असतात, रुद्रयंत्र किती महत्त्वाचं आहे ते. त्याच्यामुळे रुद्रयंत्र घरामध्ये सर्वांच्या असणं, जसं श्रीयंत्राची महत्त्व आहे तसंच रुद्रयंत्रासुद्धा खूप जास्त महत्त्व आहे आणि हे पण सर्वांच्याच घरामध्ये पाहिजे. तर रुद्रयंत्र सर्वप्रथम कसं दिसतं ते तुम्हाला मी दाखवते. तर बघा, देव देवघरातलंच उचलून आणले मी. तर याच्यावर पूजा वगैरे सकाळची झालेली आहे. तर असा चौरंग आहे हा, ज्याला आपण पाट पण म्हणतो, तर हा पाटावर ठेवलेला आहे आणि दिसायला श्रीयंत्रासारखंच आहे. त्याच्यावर रुद्राची माळ ठेवलेली आहे. जेव्हा श्रीयंत्र म्हणजे सॉरी रुद्रयंत्र विकत घेतलं तेव्हाच ही माळ पण त्याच्यासोबत आली होती आणि ती याच्यावर ठेवलेली आहे. तर बघा, रुद्रयंत्र दिसायला हे असं दिसतं आणि सा श्रीयंत्रासारखंच दिसायला म्हणजे दिसतं, कारण यंत्रामध्ये कसं राहतं की खूप बारकाईने काम केलेलं राहतं आणि आपल्याला ओळखायला येत नाही. हे रुद्रयंत्र आहे आणि हे तुम्हाला धार्मिक दुकानात कुठेही मिळून जातं किंवा केंद्रामार्फत तुम्ही आणू शकता. तर जे आता केंद्रामार्फत मिळतं त्याच्यावर इथे असं नाव राहतं गुरुपीठ म्हणून, तर ते नाव ओळखायचं केंद्रामार्फत जर घेतलं तर, आणि ते तुम्ही घ्यायचं, कारण ते कसं गॅरंटेड आपल्याला मिळत असतं. तर हे असं रुद्रयंत्र आहे आणि देवघरामध्ये असं पाटावर वगैरे ठेवू शकता किंवा एखाद्या डिशमध्ये सुद्धा ठेवू शकता तुम्ही. आणि त्याच्यावर ही अशी माळ ठेवायची. रोज त्याला काय सेवा करायची किंवा स्थापित करताना काय त्याच्यावर सेवा करायची. आता श्रावण महिना येणार आहे तर रोज त्याच्यावर आपण काय सेवा करू शकतो तर त्याचीच माहिती आपण बघणार आहोत. तर तुम्हाला कळालं असेल रुद्रयंत्र कसं दिसतंय ते. तर असं हे देवघरामध्ये आपण ठेवून द्यायचं असतं. त्याच्यानंतर हे यंत्र छोटं आहे, मोठ्यामधून पण तुम्हाला मिळतं, पण हे छोट्यामधून, कारण मी श्रावण महिन्यामध्येच घेतलं होतं, आता याला दोन वर्ष झाले घेतलेले. तर रुद्रयंत्र घरामध्ये असणं का महत्त्वाचं आहे, कारण घरामध्ये हट्टी, तापट, सनकी, व्यसनी किंवा आजारी व्यक्तींसाठी याच्यावर आपण सेवा करून जे तीर्थ त्या व्यक्तींना दिलं तर खूप त्याचा फायदा त्या व्यक्तींना होत असतो. त्यांचं मनावर नियंत्रण राहतं, त्यांचे व्यसनं सुटण्यासाठी मदत होत असते. आणि कारण हे यंत्र खूप महत्त्वाचं आहे, याला महामृत्युंजय यंत्रसुद्धा म्हणतात. तर देवघरात आपण त्याला स्थापन करतो. तर देवघरात स्थापन केल्यावर रोज त्याच्यावर काय सेवा करायची, तर आता श्रावण महिने आपण श्रावण महिन्यामध्ये आपण सेवा करणारच आहोत, पण रोज काय करायची सेवा, कारण यंत्र घरामध्ये आणायचं आणि नुसतं तसं ठेवून द्यायचं याला काही एक अर्थ नसतो. त्याच्यावर रोज सेवा केली तर ते जास्त सिद्ध होतं आणि मग आपल्यासाठी ते तितकंच काम करतं. त्याच्यामुळं रोज सेवा काय करायची, तर रोज अशी खूप मोठी सेवा वगैरे काही करायची गरज नाही आहे. यंत्र घ्यायचं आणि साधा पाण्याने त्याला अभिषेक करायचा. एक माळ महामृत्युंजय मंत्र म्हणून करू शकता किंवा एक माळ ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करतसुद्धा तुम्ही त्याच्यावर अभिषेक करू शकता. अगदी साधी सोपी पद्धत आणि ते सिद्ध होतं. रोजच्या रोज आपली त्याच्यावर सेवासुद्धा होत राहते. त्याच्यामुळे रोज तुम्ही ही सेवा करू शकता. आणि त्याला देवघरामध्ये ठेवते वेळेस एखाद्या डिशमध्ये चौरंगावर पाटावर ठेवा, त्याच्याखाली व्हाईट कलरचा कपडा ठेवा, नसेल तर जो आहे तो ठेवा, पण काहीतरी त्याच्याखाली असं ठेवा, डिश वगैरे काहीतरी त्याच्याखाली ठेवा, तसं ते ठेवू नका. या यंत्राची स्थापना घरी कशी करायची, तर यंत्र घरी आणायचं, कारण श्रावण महिना आता होणार सुरू होणार आहे. तर श्रावण म्हणजे याच्यासारखा चांगले दिवस कोणताच नाही आहे. तर तुम्ही श्रावण महिन्याच्या कोणत्याही दिवशी आणू शकता, हवं असलं तर सोमवारी पण आणून त्याची स्थापना करू शकता. तर महादेवांची पिंड आपल्या देवघरामध्ये असतेच. तर हे यंत्र घरी आणल्यावर याला अगोदर सिद्ध करायचं. सिद्ध म्हणजे काय, तर पंचामृत घ्यायचं, पाणी घ्यायचं, त्याच्यावर ओम नमः शिवाय मंत्र म्हणत त्याच्यावर पाणी टाकायचं. एकशे एक एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्र म्हणून त्याच्यावर पंचामृत पाणी टाकून त्याचा अभिषेक करू शकता. नंतर काय होतं की ते सिद्ध होतं आणि नंतर मग व्यवस्थित पुसून त्याच्यानंतर एखाद्या डिशमध्ये ठेवायचं आणि त्याच्यावर गळती पात्र जे अभिषेक पात्र असतं ते त्याच्यावर लावून द्यायचं. पूर्ण रुद्राचं पठण त्याच्यावर करायचं आहे, म्हणजे रुद्र अध्याय तुम्हाला पूर्ण वाचायचा आहे त्या यंत्रावर, जेणेकरून ते पूर्ण सिद्ध होतं आणि मग ते म्हणजे आपल्यासाठी खूप जास्त चांगलं काम ते करतं. आणि सिद्ध झाल्यावर त्याच्यामध्ये प्राण येतात. आपण कोणत्याही देव देवताची जेव्हा मूर्ती असो काय असतो, आपण त्याच्यावर अभिषेक वगैरे स्तोत्र मंत्र म्हणतो तेव्हा ते त्याच्यात प्राण येतात आणि ते सिद्ध होऊन जातं. त्याच्यामुळे ते यंत्रावर तुम्हाला पूर्ण रुद्र घ्यायचा आहे, रुद्राध्याय पूर्ण त्याच्यावर वाचायचा आहे तुम्हाला. आणि ते तीर्थ घरात मध्ये शिंपडायचं, घरातल्या व्यक्तींना ते द्यायचं, कारण याने वास्तुदोषसुद्धा आपले नाहीसे होतात, लक्ष्मी प्राप्तीसुद्धा आपल्या आपल्याला या यामुळे होत असते.
घरामध्ये किती तापट माणूस असू द्या, किती हट्टी असू द्या, कारण हे कारण मुलं पण आपली हट्टी असतात, मुलांसाठी सुद्धा हे तीर्थ खूप गुणकारी ठरतं. त्याच्यामुळे ते तीर्थ तुम्हाला मुलांना द्यायचं. आणि रोज आता जो श्रावण महिना येणार आहे, श्रावण महिन्यामध्ये रोज न चुकता त्याच्यावर रुद्र अध्याय वाचायचा आहे. रुद्र पूर्ण रुद्र पठण त्या यंत्रावर तुम्हाला करायचं आहे, कारण इतर वेळेस आपल्याकडून होत नाही, पण श्रावण महिन्यामध्ये कारण भगवान शंकरांचा तो तो महिना आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा त्याच्यावर करायची आहे. भगवान शंकरांची उपासना आपल्याला त्या महिन्यामध्ये आपण करत असतो, त्याच्यामुळे रुद्र ही जी काही सेवा आहे ती भगवान शंकरांची सगळ्यात आवडीची सेवा आहे आणि लवकर फळ देणारी ही सेवा आहे. आणि तुम्हाला हे यंत्रावर रोज रुद्र पठण करायचं आहे. तर सगळ्यात सोपी पद्धत काय आहे आपल्याला, कारण महादेवांच्या पिंडीवरसुद्धा रुद्र करायचा असतो आणि यंत्रावरसुद्धा करायचा आहे. ते जे काय अभिषेक पात्र असतं ते त्याच्या खाली महादेवांची पिंड ल ठेवून द्यायचे. जेव्हा आपण रुद्रपठण करतो त्यावेळेस रुद्रपठण करते वेळेस महादेवांची पिंड ते गळती खाली ठेवून द्यायची आणि त्याच्यावर पण सेवा होते. आणि इकडे एका डिशमध्ये हे रुद्र यंत्र घ्यायचं आणि त्याच्यावर पण आपण चमच्यानं पळीनं किंवा पाणी त्याच्यात टाकत राहायचं त्या यंत्रावर. म्हणजे इकडं महादेवाच्या पिंडीवरचा सुद्धा अभिषेक होतो, इकडं रुद्रयंत्र जे महामृत्युंजय यंत्र आहे त्याचासुद्धा अभिषेक होतो. म्हणजे काय होतं की एकाच याच्यामध्ये आपल्या दोन्हीही देवतांच्या सेवा होतात आणि आपल्या दोन्ही ते पूजापाठ दोन्हीच्याही दोघांचेही ते अभिषेक होऊन जातात. त्याच्यामुळे वेगवेगळ्या सेवा करायची गरज नाही आहे, तुम्ही अशा पद्धतीनं सुद्धा करू शकता. कारण सेवेला कमीत कमी कितीही रोज रुद्र करणारा व्यक्ती असो, कितीही म्हणजे त्याला रुद्रपाठ असो, कमीत कमी एक दीड तास सेवा करायला लागतोच. आणि वेगवेगळं जर रुद्र करायचं म्हटलं की मग आपल्याला इतका वेळ रोजचा नाही भेटत, कारण इतर पण आपल्याला कामं असतात. त्याच्यामुळे एका सेवेमध्ये हे दोघांचेही अभिषेक होऊन जातात व्यवस्थित. अगदी घरच्या घरी तुम्ही रुद्र ही सेवा करू शकता. जवळपास केंद्र असेल तर केंद्रातसुद्धा रुद्रसेवा होते, तिथं पण तो आपण सहभाग घेऊ शकतो. पण आपल्याला घरीसुद्धा ही सेवा करायची असते, त्याच्यामुळे होत असेल तर केंद्रात पण जायचं आणि घरीही सुद्धा करायचा प्रयत्न करायचा, कारण आपल्याला यंत्रावर सेवा जास्तीत जास्त करायची आहे आणि तीर्थ घरातल्या सगळ्यांना ते द्यायचं आहे. तर I hope तुम्हाला कळालं असेलच. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.